उत्तम शिक्षण पद्धती आणि प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष. अमय क्लासेस, अमय क्लासेस. आता आपल्या शहादा शहरात सुरू झालंय अमय क्लासेस. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी, शैक्षणिक व बौद्धिक विकासाला चालना देण्यासाठी अनुभवी शिक्षक, प्रत्येक विद्यार्थ्यांवर वैयक्तिक लक्ष, विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकास करण्याची हमी. फक्त आणि फक्त अमय क्लासेस. इयत्ता पहिलीपासून ते इयत्ता दहावी पर्यंतच्या सर्व माध्यमांच्या विद्यार्थ्यांना प्रवेश सुरू. आमच्या क्लासमध्ये विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे परीक्षांचे मार्गदर्शन अनुभवी तज्ज्ञ शिक्षकांकडून केले जाणार. विद्यार्थ्यांना अभ्यासात येणाऱ्या सर्व अडचणींवर मात करून त्यांचे बौद्धिक क्षमता वाढविण्यावर भर. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आमच्या अमय क्लासेसमध्ये त्यांच्या सोयीनुसार वेळेचं नियोजन. तर त्वरा करा, शहादा शहर व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आजच संपर्क साधा. आमच्या क्लासचा पत्ता: अमय क्लासेस, नाईक हायस्कूलच्या बाजूला, पोस्ट ऑफिस कार्यालयाच्या वर, शहादा. आजच संपर्क साधा. आमचा मोबाईल क्रमांक श्री संजय गुरव सर, मोबाईल नंबर सत्याहत्तर एक्केचाळीस एकोणनव्वद अठ्ठ्याहत्तर शून्य नऊ. श्री रवींद्र भावसार सर, मोबाईल नंबर एकोणनव्वद पंच्याहत्तर बहात्तर चोवीस त्र्याहत्तर. श्री कृष्णा निकम sir, mobile number त्र्याण्णव त्र्याहत्तर पंचेचाळीस चौवेचाळीस अठ्ठावीस. आजच संपर्क साधा. अमय क्लासेस, अमय क्लासेस, अमय क्लासेस, शहादा.